ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय ससमिध्या आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु मणे निवृत्ती दासो अवधा हरि सोजे. पुंडली वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेव जी महाराज की जय. खेड तालुका चिंचघर आणि बाजूच्या परिसरातून आलेले आमचे संत महात्मे माता भगिनी, या विभागाचे प्रमुख मुख्य महात्मा सेवादल, सेवादल संचालक, शिक्षक, झोनल प्रमुख परम आदरणीय प्रकाशजी म्हात्रे आणि या गावातील पोलीस पाटील, सरपंच, नगरपालिका सदस्य, ज्येष्ठ नागरिक, गावातील तमाम भाविक, या सर्वांच्या श्री चरणीदासचा कोटी कोटी प्रणाम एवं धन्यकार स्वीकार हो. प्रेमाने बोला. Sant Nirankari mission हे एक आध्यात्मिक मिशन आहे. या ठिकाणी आत्मा आणि परमात्म्याचा बोध करून दिला जातो, खऱ्या देवाची ओळख करून दिली जाते. म्हणून निराकार परमेश्वराच्या विश्वव्यापक स्वरूपाला घेऊन आज हा विश्वंभर माता सुदीक्षाजींच्या रूपानं प्रगट झाला. ज्याप्रमाणे म्हटलेलं आहे की कोई कच राधेश्याम, कोई कच तोन सीताराम, जय जय वीय तारी सेवालाल, भाया के गो गोर समाजेन आ एकदा नारी रोकाल. बंजारा समाज आणि त्या समाजामध्ये संत श्रेष्ठ सेवालाल महाराजांनी सांगून ठेवलं की बाबानो, परमेश्वराला नारीच्या रूपामध्ये देखील प्रगट व्हावं लागेल. आणि आज वस्तुस्थिती आम्ही डोळ्यानं पाहत आहोत.
सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराज या भूतलावरती अवतरित झालेले आहेत आणि तोच संदेश जो युगायुगापासून साधू संत पीर पैगंबर ऋषी मुनी संत महंत पंतांनी दिला की बाबानो, परमेश्वर हा एकच आहे. ज्याप्रमाणे पाणी आहे त्याला कोण जल म्हणतं, कोण नीर म्हणतं, कोण वॉटर म्हणतं, कोण तन्नी म्हणतं, कोण आप म्हणतं. वस्तू एक आहे, अनेक नावानं पुकारली जाते. तद्वत बाबानो, 33 कोटी देवांची रूपं झाली, अनेक होतील, परंतु 33 कोटी देवाला निर्माण करणारा देव मात्र तो एकच आहे. आणि त्या एका देवाला जाणण्यासाठी हा मनुष्य देह आहे, अन्य कुठल्या कारणासाठी मनुष्य देह नाही. परमेश्वराला प्राप्त करता येतं, परंतु तसा समर्थ सद्गुरू हा अवतरित होणं गरजेचं आहे की ज्याच्या माध्यमातूनच ह्या परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. एक वेळेस भोलेनाथ शंकर आणि माता पार्वती या दोघांमध्ये संवाद चाललेला आहे. पार्वती म्हणते की भोलेनाथ, या संसारामध्ये अनेक संत आहेत, अनेक गुरु आहेत, परंतु कुठल्या गुरुला शरण जायचं की ज्याच्या माध्यमातून या परमेश्वराची प्राप्ती होईल? भगवान भोलेनाथ म्हणतात की पार्वती, संसारामध्ये 7 प्रकारच्या श्रेणीचे गुरु आहेत. सूचक, वाचक, बोधक, निषिद्ध, विहित, कारणाख्य आणि परमगुरु. सूचकचा अर्थ आहे जो शास्त्राचं अध्ययन शिकवतो. वाचक गुरु आहे वर्ण आश्रम धर्म अधर्मावर प्रबोधन शिकवतो. बोधक गुरु मात्र पंचाक्षरी मंत्राचा जो दान देतो. निषिद्ध गुरु मोहन मारण वशीकरण तुच्छ मंत्राचं दान जो देतो. विहित गुरु घर संसार हे दुःखाचं मूळ आहे आणि याच्यातून वैराग्य स्थापन करण्याची जो शिक्षा देतो. कारणाख्य गुरु तत्वमसी महावाक्याचा जो बोध करून देतो. आता पार्वती, ज्या गुरुच्या संदर्भात मी तुला सांगणार आहे हे मात्र ध्यानपूर्वक ऐक. सातवा गुरु आहे परमगुरु, जो अखंडित रस ब्रह्म नित्य मुक्तम निरामयम स्वस्विनम संदर्शितम इंद्भवे देशी कहा, की जो अखंड परमात्मा आहे, जो निराकार आहे, जो चैतन्य आहे, जो सर्वव्यापी आहे, जो दाही दिशेंचा मालिक आहे, जिस प्रकार नदियों का राजा मुखिया सागर होता है, ठीक उसी प्रकार सूचक, वाचक, बोधक, निषिद्ध, विहित, कारणाख्य इन तमाम गुरुओं का राजा परम गुरु होता है और उसी की शरण में जाना होगा पार्वती, वही मेरे स्वरूप का ज्ञान दे सकता है, वही कलिकाल का जीव है. मग असा परमगुरु संत जनानो समर्थ सद्गुरु माता सुदीक्षाजींच्या महाराजांच्या माध्यमातून आज प्रगट झालेला आहे आणि त्याच देवाची ओळख करून देण्याचं कार्य आज या गावामध्ये या कार्यक्रमाच्या माध्यमातून केलं जातंय. महाराष्ट्र ही संताची भूमी आहे. जेवढे संत या महाराष्ट्रामध्ये आले, तमाम कुठल्या देशा राज्यात आले नाही, जेवढे संत या महाराष्ट्रात आले, प्रत्येकाने हाच आवाज दिला की बाबांनो, देवाला पाहता येतं, जाणता येतं, परंतु असा समर्थ सद्गुरू जीवनात येणं आवश्यकता आहे, आवश्यक आहे. 4 वेद, 6 शस्त्र, 18 पुराण, 108 उपनिषदाचं पारायण आज गावागावात, गल्ली बोळात, दरी डोंगरात, कड्या कपारामध्ये कीर्तनाच्या माध्यमातून, अभंगाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून चाललेला आहे. परंतु त्या देवाला जाणून घेण्यासाठी आज कुणीही समोर यायला तयार नाही. परंतु एक मुस्लिम बंदा जिनका नाम था अब्दुल, एक कुरान पढ़कर, आम्ही एवढं वाचले, 4 शास्त्र, 18 पुराण, 6 शस्त्र, 18 पुराण, 4 वेद एवढं वाचलं, परंतु त्या देवाला जाणून घेण्यासाठी आम्ही समोर कुणी यायला तयार नाही. परंतु एक मुस्लिम पोरगा ज्याचं नाव होतं अब्दुल, शिर्डी के प्रचलित फकीर साई बाबा, उनके चरणों में वो अब्दुल नामक का भगत जाता है, बंदा जाता है और कहता है कि बाबा मैं चारों धाम घूम के आया हूं बाबा, हर मंदिर में बाबा मैंने मत्था टेका है, हर मस्जिद में मैंने बाबा कई बार अजान नमाज अदा किया है, गुरुद्वार, चर्च, गिरजाघर बाबा मैं कुछ भी नहीं छोड़ा, लेकिन काफी दूर से आया हूं बाबा, मुझे ज्ञान चाहिए. शिरडी के प्रचलित बाबा कहते हैं, अब्दुल तुझे कौन सा ज्ञान चाहिए? संसार का, व्यवहार का कौन सा ज्ञान दे दूं तुझे? अब्दुल कहता है, बाबा मैंने कुरान में बात पढ़ चुका हूं कि बिस्मिल्लाह रहमान रहीम, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद या रसूलुल्लाह, कलमा शहादत अशहदु अन्ना इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु मुहम्मद सल्लल्लाहु. एक अल्लाह है जिसने सारी कायनात को बनाया है, सारी ब्रह्मांड की रचना की है. ऐसे अल्लाह को जानने के लिए ये इंसान का चोला मिला है. मनुष्य चोले में आकर अगर अल्लाह की इबादत नहीं की, अल्लाह की मालूमात नहीं की, अल्लाह की जानकारी नहीं की, तो शैतान है, पापी है, दुष्ट है. बाबा ये मैं कुरान में पढ़ चुका हूं, बाबा ये भी मैं पढ़ चुका हूं कुल हुवल्लाहु अल्लाहु समद, लम यलिद व लम यकुल लहू कुफुवन अहद, ला इलाहा इल्लल्लाह वहदहू ला शरीक लहू, लहुल मुल्कु व लहुल हम्दु यमुतु व हुवा हय्युन ला यमुतु अबदन अबदा जुल जलाली वल इकराम बियदिल खैरु व हुवा अला कुल्ली शैइन कदीर। ए इंसान, अल्लाह को कोई जाति नहीं है, अल्लाह किसी का मोहताज नहीं है। ये कायम दायम रहने वाली पाक सत्ता है। ये आता नहीं ना जाता नहीं, ये जन्मता नहीं ना मरता नहीं, ये टूटता नहीं ना फूटता नहीं, ये बनता नहीं ना बिगड़ता नहीं। ऐसे अल्लाह को जानना निहायत जरूरी है। ऐसे तो संसार में लाखों नबी आए हैं, मानते तो केवल ये 9 नबी, ये 10वां नबी मानवता का मसीहा बनकर आया है, ये गरीब नवाज बनकर आया है, ये पीर बनकर आया है, ये रसूल बनकर आया है, जो हाथ और आंखों के बीच में समा हो अल्लाह की तस्वीर आज चंद सेकंड में दिखाने का कार्य सदगुरु माता श्री दीक्षा जी महाराज कर रही है। अगर यहाँ के अगर मेरे मुस्लिम भाई इस बात को अगर समझ रहे हैं तो आओ जान लो उस खुदा को, जो आज रमजान है, जो रमे हुए राम को जान लो, क्योंकि आज यहां पर ऐसा महात्मा आया है जो ज्ञान देने वाला, जो ज्ञान दर्शाने वाला, जो परम गुरु बनकर आज आपके यहां इस सत्संग के माध्यम से आज यहां पर वो महात्मा उपस्थित है। एवढं सांगितलं बाबाला. ज्यावेळेस बाबाला एवढं अब्दुलला सांगितलं की बाबा मला अल्लाह की खोज है, अल्लाह की खोज कर रहा हूं बाबा, मुझे अल्लाह की पहचान करनी है। तो बाबा कहते हैं अब्दुल देख, बोले कल तू पंचवटी में नासिक में आश्रम में रुका था, रुका था क्या नहीं? हाँ बाबा रुका था। बिल्कुल तेरे बगल में एक बूढ़ी मां बीमार थी, जिसका आदमी हर इंसान के सामने 5 आने का भीख मांग रहा था ताकि उसकी औरत का इलाज कर सकता था, और वो इंसान तेरे पास भी आया था। अब्दुल आया था क्या नहीं? हाँ बाबा आया था। जबकि तेरे जेब में 250 रुपया पड़े थे, क्या तूने उसको 5 आने का दान किया? नहीं बाबा। तो भाग बोले यहां से। अरे जो 5 आने का दान नहीं कर सकता वो काम क्रोध लोभ अहंकार तू मुझे क्या दान करेगा? नहीं ज्ञान मिला। निरंकारी माता जो आवे तिस कंठ लावे। सबको आज माता वो ज्ञान दे रही है। महाराष्ट्र संताची भूमी आहे, हेच तर संतांनी या महाराष्ट्रातल्या जनतेला जागृत केलं, सांगितलं की बाबा आम्ही देवाला पाहिलेलं आहे, तुम्ही जाणून घ्या. परंतु त्या संतांची प्रचलित भाषा आम्हाला कुणालाच समजली नाही, नाही समजू शकलो आम्ही त्या संतांना. लाखो कष्ट दिले संतांना धर्मजातीच्या प्रमुखांनी, भिंतीत चिरविले कितीकांना जातीच्या उन्मत्तानी, सुळावरी चढविले किती, अग्नीमध्ये जाळिले कितीकांना, निष्ठुर जगताने या संत जनांना या जगी कष्टविले किती संत जनांनी, तरी मानिला सर्व आपला हा संसार, दुःख कष्ट भोगिले मानुनी हरीचा अवतार.
या साधू संतांनी आपल्या रक्ताचं पाणी हाडाचं काळं केलं. कशासाठी? या समस्त माणसाला जागृत केलं, देवाबद्दल सांगितलं की बाबा आम्ही देवाला पाहिलेलं आहे, तुम्ही जाणून घ्या. परंतु महात्मा म्हणतात, येशू ख्रिस्ताच्या हातापायात खिळं ठोकणाऱ्या, तुकाराम महाराजांचे अभंग नदीत बुडवणाऱ्या, ज्ञानेश्वर महाराजांना बहिष्कृत करणाऱ्या, बाबा गुरुबचन सिंग महाराजांची हत्या करणाऱ्या, एकनाथ महाराज शूद्रा घरी जेवले म्हणून त्यांना वाळीत टाकणाऱ्या, अशा या अज्ञानरूपी सर्पाने दंश केलेल्या माणसाला समजावणं म्हणजे फार कठीण गोष्ट आहे. आजच्या या माणसाचं ठाम मत आहे की निरंकारी लोकांना काय वेड लागलाय काय? सरळच म्हणतात की आम्ही देवाला पाहिले, देवाला बघून घ्या. आणि हाच संदेश बाबांनी त्याही वेळेला दिला आणि आज देखील तोच संदेश देत आहे. परंतु या संतांच्या वचनाकडे कुठंतरी आजचा माणूस कानाडोळा करतोय, किंबहुना झोपेचं सोंग घेऊन बसलेला आहे. आणि माणसाच्या अशा या अज्ञान अपप्रवृत्तीमुळं स्वर्गाहून सुंदर अशा धरतीचा उजाड वाळवंट बनत चाललेला आहे. ज्या धर्तीवरती प्रेम नम्रता हवी होती, आज त्याच धर्तीवरती निंदा, द्वेष, घृणा पसरलेली आहे. ज्या धर्माने माणसाला माणूस बनवायचं होतं, आज तो धर्मच माणसाला माणसाचा वैरी बनवतोय. आणि परिणाम काय चाललंय? जिकडं जावं तिकडं जाती धर्माच्या नावाखाली लाखो लोकांचं त्यांना बेघर केलं जातंय. देवा धर्माच्या नावाखाली कित्येक निष्पाप बालकांचा बळी दिला जातोय. ज्या वेळेला बाबांना अशी दुर्धर परिस्थिती येते, त्यावेळेला मात्र विधात्याला दया आल्या वाचून राहत नाही. कोण ना कोणतरी दैवभूत या धरतीवरती अवतार घेते आणि तोच प्रेम नम्रता मानवतेचा संदेश प्रशस्त करू लागते. वर्तमान सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराज आज या घडीला आज त्या बाबांना अवतरित झालेले आहेत. जाणून घ्या त्या देवाला. आज संत जनानं प्रत्येक जण भक्ती करतो, परंतु भक्तीचं सूत्र समजून घ्यायला कोणी तयार नाही की देवाचं स्वरूप काय, देवाचं अस्तित्व काय. दासचा कार्यक्रम तामिळनाडूमध्ये झाला, त्या ठिकाणी एक संत होऊन गेले, संत इल्लू वल्लुवर. त्यांनी सुद्धा आपल्या धर्मग्रंथामध्ये देवाचं वर्णन सांगितलं की अगर मंदल येळा तेल्लाम आदी भगवंत मुदट्रे उलग अणुअणु वाघ गळेत इरकुम कल्लुवल्ले नाम सद्गुरु मुलमाग अरिंद कोल मुडियम. की बाबानो देवाचा आदी नाही, देवाचा अंत नाही, बेअंत हा देव आहे आणि त्याचं ज्ञान फक्त सद्गुरू देऊ शकतो. कर्नाटकमध्ये सुद्धा संत जनानक महान संत होऊन गेला, शरण बसवेश्वर. त्या बसवेश्वर महाराजांनी आपल्या धर्मग्रंथात सांगितलं की अंतार देवरा वंद्याद आणि अब्दुल्ला कडिहर ಆ ಗುಡಿಗ ಕೇವಲ ಸದ್ಗುರುನ ತೋರಿಸ್ತಾರ್. ದೇವ್ರೂಪ ಬಹಳ, ಪರಂತು ದೇವ್ರೂಪ ಒಂದೇ ಅದ. ದೇವರ ಕನಕನದಾಘನ ಘಟ ಘಟಾಹಣ ದಾಯಿ ದಿಶಾದಾಘನ ಈ ಘಡಿಗ ವರ್ತಮಾನ ಸದ್ಗುರು ಮಾತಾ ಸುದೀಕ್ಷಾಜಿ ಮಹಾರಾಜ್ ಈ ಭೂಮಿ ಮೇಲ ಅವತಾರ್ ತೋಂಡ್ ಕಿಸ್ತಿ ಬಂದಾರ್. ಅವ್ರ ಎಲ್ಲ ಮಾನವ ಜಾತಿಗ ಎಲ್ಲ ಶಾಶ್ವತ ಸ್ವರೂಪಾಚಿ ओळख ಮಾಡ್ ತೋರಿಸ್ಕತಾರ್.
त्याच्या युगाला बाबांनो त्यांनी सुद्धा सांगितलं, देवाची अनेक रूप झाली, अनेक होतील, परंतु देव नावाची सत्ता एक आहे आणि त्याचं ज्ञान केवळ सद्गुरू देऊ शकतो. मग संत जनानो धर्मग्रंथामध्ये सुद्धा तेच सांगितलं. बायबल काय म्हणतंय? I am soul a conscious entity, combination of mind, intellect and law tensious. I am son of supreme soul and dwell in silence world. I am not body nor I am God. मी शरीर नसून सर्वत्र शक्तिरूपानं प्रगट आहे. मग माझं ज्ञान कोण देऊ शकतो? All will be clear and well listen the Lord and obey his command. केवळ समर्थ सद्गुरूच्या माध्यमातूनच त्या देवाची प्राप्ती होऊ शकते. आणि म्हणून बाबानो, ज्यांच्या ज्यांच्या कानापर्यंत हा आवाज जातोय त्यांच्या श्रीचरणी करबद्ध विनंती प्रार्थना आहे की आज बाबांना मोका आलेला आहे देव पाहण्याचा. आज या ठिकाणी ज्ञान प्रचारक महात्मा आलेले आहेत. या आणि बाबांनो त्या देवाला जाणून या, म्हणजे भक्तीला आपल्याला सुरुवात करता येईल. कारण या महाराष्ट्रावरती बाबांनो किती साधू संतांचा छळ झाला. काय केलं विठ्ठल पंतांनी? रुक्मिणी बरोबर लग्न झालं आणि लग्नामध्ये रुक्मिणी विठ्ठल पंत म्हणतात, अहो रुक्मिणी, मला संन्यास घ्यायचा आहे, मला देव प्राप्त करायचा आहे, मी आपल्याबरोबर लग्न करून चुकलेलो आहे, मला क्षमा करा. रुक्मिणी म्हणते, महाराज जसं आपलं ध्यान आहे तसं होऊ द्या, मी काय आपल्याला सांगणार आहे, मी काय सांगू आपल्याला. आणि त्याच वेळेला विठ्ठल पंतांनी संन्यास घेतला आणि समर्थ सद्गुरूचा शोध घेत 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 कुठे गेले? उत्तर प्रदेशमध्ये काशीला गेले. काशीला चालत पायी, कशासाठी? देव पाहण्यासाठी. आज या गावामध्ये देव दाखवायला आलेत. विठ्ठल पंत देव शोधत शोधत काशीला गेले आणि ज्या आश्रममध्ये विठ्ठल पंत थांबले त्याच आश्रमातला एक साधू आमच्या महाराष्ट्रात आला. इंद्रायणीमध्ये उतरला, आंघोळ केली त्या साधून, वरती आला. आमची रुक्मिणी पंचारती घेऊन आली, ओवाळलं साधूला, साधूचं दर्शन घेतलं, साधून आशीर्वाद दिला, पुत्रवती भव, पुत्रवती भव. रुक्मिणी म्हणते, महाराज हे कसं काय शक्य आहे? अहो ज्या वेळेला माझं लग्न झालंय त्याच दिवशी माझ्या नवऱ्याने संन्यास घेतलेला आहे. अरे माझ्या पोटी औलाद कुठून होईल, मला संतान कुठून होईल, कसा काय आपण असा आशीर्वाद दिला? साधून सांगितलं, बाळा अरे साधूच्या मुखातलं वचन कधी खोटं ठरलेलं नाही. जा म्हणलं, एक ना एक दिवस तरी तुझा नवरा जरूर येईल, तुझ्या पोटी देव जन्माला येतील. रुक्मिणी म्हणते, महाराज असं होईल का, ते येतील का, माझ्या पोटी देव जन्माला येतील का? होय बाळ म्हणले. त्याचं नाव काय?
विठ्ठल पंत आहे त्यांचं नाव. बरं बाळा, त्यांना ओळखायसारखी एखादी खूण तुझ्या आठवणीत आहे का? महाराज, माझ्या नवऱ्याच्या डाव्या दंडावरती तुळशी पात्र गोंदलेलं चित्र एवढंच मला माहिती आहे. साधूच्या लक्षात आलं, अरे असा साधू माझ्या आश्रममध्ये काशीला येऊन राहतोय, खोटं बोलून राहतोय. साधू काशीला गेले. विठ्ठल पंत आमचे कपडे काढून बसलेला समोर बोलवून घेतला आणि विचारलं, काय नाव आहे, खरं नाव सांगा. विठ्ठल पंत आहे माझं नाव. का खोटे बोललात मग? महाराज, मला देव पाहायचा आहे. ज्या देवानं मला या धर्तीवरती पाठवलं त्याच देवाची मी ओळख विसरून गेलेलो आहे आणि त्या देवाला प्राप्त करण्यामुळं मी एवढ्या लांब आलेलो आणि खोटं बोलून राहतोय. साधूला सांगितलं, पंत, आपली बायको महाराष्ट्रामध्ये चातकासारखी वाट बघते आपली, जावं लागेल आपल्याला. महाराज, मी जायला तयार आहे, परंतु एकदा का संन्यास घेतलेल्या माणसाला गृहस्थी जीवन जगण्याचा अधिकार आहे का? होय म्हणले आहे. साधूचं दर्शन घेतलं आमच्या पंतांनी आणि महाराष्ट्रात आले. काय येऊ दिलं का त्यांना गावामध्ये कुणी? जे धर्माचे पंडित, जे धर्माचे ठेकेदार होते, नाही येऊ दिलं त्यांना गावामध्ये. विठ्ठल पंतांनी आपली बायको घेतली आणि गावाच्या शिवावर जाऊन एक झोपडं बांधलं, तिथं सुरू केला प्रपंच. कालांतराने रुक्मिणीच्या पोटी 4 बाळं झाली, ज्ञानेश्वर, मुक्ताबाई, निवृत्तीनाथ आणि सोपान. विठ्ठल पंताला वाटायचं, देवा आम्ही जिवंत आहे तोपर्यंत ठीक आहे, पण उद्या आमचा मृत्यू झाला, आम्ही मयत झालो, आमचं निधन झालं, आम्ही मरण पावलो, त्याच्यानंतर या माझ्या बाळांचं काय? या महाराष्ट्रातली जनता माझ्या लेकरांना जवळ करतील का? माझ्या बाळांना शुद्धीपत्र मिळेल का? माझ्या लेकरांना इंद्राणीमध्ये आंघोळ करण्याची परवानगी मिळेल का? माझ्या बाळांना वेशीच्या आत प्रवेश मिळेल का? माझ्या बाळांची मुंजी होतील का? हे प्रश्न पडलेले होते. सकाळ झाली, विठ्ठल पंतांनी आळंदीचं व्यासपीठ गाठलं, नमस्कार केला आणि सांगितलं की बाबानो, चूक मी केलेली आहे, परंतु माझ्या बाळाने काही केलेलं नाही, माझ्या लेकरांना शुद्धीपत्र द्या. काय म्हणले आमच्या आळंदीकर? हो पंत, काय बोलता तुम्ही? अहो धर्म भ्रष्ट केलाय तुम्ही, संन्यासाला कुठं कार्टी होतात काय? नाही न्याय दिला, पैठणला पाठवलं. विठ्ठल पंत पैठणला गेले. पैठणकरांनी तर काय दिली शिक्षा? देहांत प्रायश्चित्त घ्या म्हणले. एवढं भयानक कृत्य केलंय तुम्ही, अहो शास्त्रामध्ये सुद्धा सजा नाही, एवढं वाईट कृत्य केलं तुम्ही. विठ्ठल पंतांनी तेही स्वीकारलं. ठीक आहे म्हणले, तुम्ही देहांत प्रायश्चित्त घेतल्यानंतर तुमच्या बाळांना शुद्ध करून घेऊ. विठ्ठल पंत घरी आले. रुक्मिणीला म्हणतात, अहो रुक्मिणी, पैठणकरांनी आपल्याला न्याय दिलेला आहे, आपल्याला देहांत प्रायचितची सजा दिलेली आहे आणि त्याच्यानंतरच आपल्या बाळांना शुद्ध करून घेतलं जाणार आहे. रुक्मिणी म्हणते, महाराज, जर आपल्या लेकरांचा जर अशानं उद्धार होत असेल तर काय हरकत आहे? आपल्या लेकरांच्या जीवासाठी कित्येक माता लाख वेळेस सुद्धा जन्म द्यायला तयार आहे, जीव द्यायला तयार आहे. तयार झाले दोघं. बाळ झोपेमध्ये सोडून तीच ती मध्यरात्र इंद्रायणीच्या तीरावर दोघांनी उड्या मारल्या आणि आपल्या देहाला संपवलं. बाहेर झाली, कोंबड्यानं बाग दिला. ज्ञानेश्वर उठले, चापसायला लागले, आई दिसायला गेली. मोठ्यानं ओरडतात, दादा दादा. अरे आई बाबा कुठे आहेत आपले? निवृत्तीनं सांगितलं, ज्ञाना, आई बाबानं देहांत प्रायश्चित्त घेतलेलं आहे, आत्महत्या केलेली आहे. आता गावातली लोक आपल्याला वाजवीत गाजवीत घेऊन जाणार आहेत, शुद्ध करून घेणार आहेत. माऊली महावैष्णव श्रीमंत ज्ञानेश्वर महाराज कुणाच्या दारातून जर चालले तर आम्ही काय म्हणायचं? हे ज्ञान्या, तुझ्या सावलीनं माझं अंगण विटाळलं विटाळलं. 750 वर्ष झालं. माऊली महावैष्णव श्रीमंत ज्ञानेश्वर महाराज इंद्रायणीमध्ये आंघोळीला उतरली तर एक धर्माचा ठेकेदार येऊन काय म्हणतोय, या संन्यासाच्या कार्ट्याने इंद्रायणी बाटवायचं ठरवले की काय? त्याही वेळेला माऊली म्हणते, काका, लाखो पाप्याचं पाप धुवून टाकणारी ही इंद्रायणी आणि माझ्यासारख्या पामरांना आंघोळ करून जर इंद्रायणी वाटत असेल तर कदापि मी इंद्रायणीच्या तीरावर येणार नाही. चिमुरड्या कार्ट्या मला ज्ञान शिकवतोस, थोबाडीत मारली माऊलीच्या माझ्या, गाळ फेकला अंगावर. आणि त्यावेळेला माऊली घरी आली आणि फुटफुट रडायला लागली. निवृत्तीनाथांना समोर बसवलं बाबानो, आणि हेच ते लोपलेलं ज्ञान त्याच्या समोर प्रगट केलं. ज्या वेळेला हे ज्ञान झालं त्यावेळेस माऊली काय म्हणते, आजी सोनियाचा दिन वर्ष अमृताचा घनु हरी पाहिला, जो सभाय अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी पाहिला पाहिला देवांचा देव पाहिला, फिटला संदेह निमाले तुझेपण, अनंत रूपे अनंत वेसे पाहिले मी त्यासी, बाप रखुमा देवर खून बांधली कैसी. हे ज्ञान ज्या वेळेला हे ज्ञान माझ्या माऊलीला झालं त्यावेळेस माऊली काय म्हणते, दादा तुझे मला ज्ञान दिलंस दादा, अरे ह्या जन माणसाला हे ज्ञान कधी कळल? अरे हे ज्ञान वाटण्याची मला परवानगी दे. त्यावेळेला निवृत्तीनाथानं फार दहेरीचं उत्तर दिलं. निवृत्तीनाथ म्हणतात, ज्ञाना, अरे या नग्न राहणाऱ्या लोकांना तू कपड्याचं काय महत्व सांगतोस? अरे यांना नागडच राहायची सवय लागली, यांना देव बी समजत नाही, धर्म बी समजत नाही.
तरी सुद्धा माऊली काय म्हणते? अवघा सुखाचा करीन संसार, तिन्ही लोकांमध्ये आनंद भरीन दादा. दादा अरे असू दे, ही माझ्या कोकणातली माझ्या महाराष्ट्रातली माणसं आहेत रे. अरे कुणाला देव नको आहे, तुम्हाला फक्त परवानगी दे. ठीक आहे, जा म्हणले. किती लोक तुझं ज्ञान घेतात ती बघतो. माऊली महावैष्णव श्रीमंत ज्ञानेश्वर महाराज गावागावात, गल्ली बोळात, दरी डोंगरात, कड्या कपारामध्ये प्रत्येकाच्या दारात जाऊन ओरडायचे, ताई माई अक्का या, मी देव दाखवायला आलोय. आमच्या घरातून माता भगिनीने काय म्हणायचं? संन्यासाचं कार्ट कसलं देव घेऊन आले. नाही कुणी ज्ञान घेतलं. आणि त्यावेळेला माऊलीच्या डोळ्यातून पाणी आलं.